जनावरांची कोंबून वाहतूक व सरकारी कामात अडथळा आणून सहाय्यक फौजदारासह ट्रक पळवून नेल्याप्रकरणी एका ट्रक चालकास अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायालयाने 5 महिने 20 दिवस सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. राजेंद्र सिंग उर्फ राजू धरमदास बाग, वय 30 वर्ष, राहणार टेकानाका, नागपूर असे आरोपीचे नाव आहे. तत्कालीन ठाणेदार RH Ingole यांनी आरोपीला अटक करून न्यायालयासमोर पेश केले व गुन्ह्याचा तपास केला. कोर्टात आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्याने अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायाधीश खुणे यांनी 5 महिने 20 दिवस सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. प्रकरणात सरकारी अभियोक्ता विश्वास तौले यांनी सरकार पक्षाकडून बाजू मांडली. पोलीस अधीक्षक bhandara लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल, कारदारचे ठाणेदार गणेश पिसाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सुक्रू वलके यांनी कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. विशेष म्हणजे bhandara वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार दिलीप मारुती मेश्राम हे पेट्रोलिंग निमित्त कारधा टोलनाक्यावर होते. त्यावेळी त्यांनी एका ट्रकला थांबवून तपासणी केली. ट्रकमध्ये 10 ते 12 जनावरे कोंबून होती. मेश्राम हे ट्रकमध्ये बसून कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस ठाणे कारधा येथे घेऊन जात होते. त्यावेळी ट्रक चालकाने वाहन पोलीस स्टेशनला न आणता भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने नेले. तसेच त्यांना शहापूर गावाजवळ वाहनाखाली ढकलून दिले. त्यामुळे ते जखमी झाले. या प्रकरणी त्यांनी कारधा पोलिसात रीतसर तक्रार दिली होती.